नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित जे सोलारचं जे पंप आहे त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण की तुमची कमेंट बघून आपण एखादा विषय, एखादा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच्यावरती तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मॅसेज जे वेंडर सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला काही मॅसेज येतो का, कंपनी निवडण्यासाठी वेंडर सिलेक्शनचा मॅसेज येतोय का, साईटवर चेक करावं लागतं का, साईटवर चेक केलं होतं पण तीन कंपन्या दाखवत आहे, वेंडर सिलेक्शन लिस्टमध्ये कंपनी न निवडता किती दिवस व किती महिने राहते, कंपनी न निवडल्यास फॉर्म अर्ज बाद होतो का, अर्ज नामंजूर होतो का, तर हे विषय आहे. तर या विषयासंदर्भात आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, त्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण एक मेसेज आहे की मेसेज येतो का कंपनी निवड करण्यासाठी. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला मेसेज नाही आला तर तुम्हाला तुमच्या वेबसाईटवरती जाऊन एकदा चेक करावा लागेल. शक्यतो मेसेज येत असतो, जर नाही आला तर तुम्ही एक दोन ते तीन दिवसाच्या गॅपनंतर तुम्ही त्या वेबसाईटवरती जाऊन लॉग इन करून तुम्ही ऑप्शन चेक करू शकता आणि जेणेकरून तुम्हाला त्या मेसेजवरती अवलंबून राहायची गरज लागणार नाही आणि तुमचं जे काम आहे ते सोपं होऊन जाईल. फक्त तुम्हाला आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्हाला लॉग इन करून तुमचं जे जे सेल वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आहे ते खुल्लं आहे का, ओपन झालं आहे का ते पाहावं लागणार आहे. ठीक आहे. दुसरं आहे की साईटवर जाऊन चेक करावं लागेल का, तर हो, तुम्हाला आठवड्यातून एक ते दोन वेळेस जाऊन साईटवरती जाऊन चेक करा, जेणेकरून तुम्हाला मॅसेजवरती अवलंबून राहावं लागणार नाही आणि तुम्हाला जर मॅसेज न आला तर तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येऊन तुम्हाला मॅसेज नाही आला तर तुम्हाला अडचण येऊ शकते. त्यामुळे तुम्ही वेंडर सिलेक्शन करण्यासाठी आठवड्यातून आठवड्यातून किमान दोन वेळा तुमचं अर्ज आहे ते लॉग इन करून पहा. ठीक आहे. तर पुढचं एक आहे की साईटवर चेक केला होता, तीन कंपन्या दाखवत आहे, वेंडर सिलेक्शन लिस्टमध्ये कंपनी न निवडता किती दिवस राहते. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं तर ऑप्शन आलं आहे, कंपन्या पण दाखवते, पण तुम्हाला वाटतं की त्याच्यातली ही कंपनी आपल्या ओळखीची नाही, त्यासाठी तुम्ही काय करता की तुमच्या वेंडर लिस्टमध्ये नवीन नाव ॲड होण्यासाठी तुम्ही वेंडर सिलेक्शन करत नाहीत आणि तुम्ही वाट बघता. तर असं करायचं नाही, कारण की ज्या कंपनीला कंपनीचा स्टॉक उपलब्ध आहे त्याच कंपनीची नावे तुम्हाला तिथे दिसणार आहे, जेणेकरून जी त्याच्यातली जी कंपनी आहे त्याचा स्टॉक संपला तर ती सध्या कंपनी तुम्हाला त्या लिस्टमधून कमी होणार आहे. आणि अशी वेळ येऊ नये की सगळ्या कंपनीचा स्टॉक संपल्यानंतर तुमचं जे वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आहे त्याच्यामध्ये कुठलीच कंपनी उपलब्ध नसेल, जोपर्यंत की शासन तुम्हाला दुसरी कंपनी देत नाही तोपर्यंत. आणि तुम्हाला किती महिने ती कंपनी राहते तर ते तसं काही सांगतात नाही, कारण की जर तुम्ही कंपनी न निवडता तसंच ठेवलं तर त्या कंपनीचा स्टॉक भरून जाईल आणि तुम्हाला पुन्हा परत दुसरी लिस्टमध्ये नाव येण्यासाठी म्हणजे दुसरी कंपनी येऊस थांबावं लागेल. ठीक आहे, तर पुढचा एक प्रश्न आहे की कंपनी न निवडल्यास फॉर्म रिजेक्ट होतो का? तर या संदर्भात असं सांगायचं झालं तर रिजेक्ट तर फॉर्म होणार नाही, पण तुम्हाला फॉ जो वेंडर आहे, जे कंपनी आहे ती न निवडल्यास तुम्हाला खूप वेळ वाट पाहावी लागेल, जेणेकरून ज्या कंपनीचा स्टॉक उपलब्ध होईल ती कंपनी तुमच्या वेंडर लिस्टमध्ये येईल आणि तोपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागेल. कारण की आता सध्या जे सोलारची प्रोसेस आहे तो खूप डिले चालते, कमी म्हणजेच वेळ लागतोय. प्र प्रत्येक जे अर्ज असेल किंवा फॉर्म भरण्यासाठी किंवा वेंडर सिलेक्शन असेल किंवा सर्वेसाठी खूप वेळ लागतोय. त्यासाठी तुम्हाला जेवढी होईल तेवढी लवकर प्रोसेस करायची, जेणेकरून तुमचा जे सोलार आहे ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहण्याचा प्रयत्न केला की अर्ज न निवडल्यास जे लिस्टमध्ये नाव आहे त्याच्यातलं न निवडल्यास ते फॉर्म तसाच ठेवल्यास काय होईल, अर्ज रिजेक्ट होईल का, तुम्हाला मेसेज येतो का, अशा संदर्भात खूप आपण चर्चा केली. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.